सरकार मुर्दाबाद. विदर्भाच्या जनतेवर अन्याय करणारी महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद. विदर्भद्रोही देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. अभी तो ये अंगड़ाई है. महाराष्ट्र विदर्भद्रोही देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. विदर्भद्रोही देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. लिख के रहेंगे, लिख के रहेंगे, लिख के रहेंगे, लिख के रहेंगे, लिख के रहेंगे.
विदर्भ लेके रहेंगे.
वेगळा विदर्भ झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
वेगळा विदर्भ झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
वेगळा विदर्भ झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाराष्ट्र सरकार
विदर्भ.
अरे चला, चला, विदर्भाच्या हक्कात.
अध्यक्ष आहे. आम्ही गेल्या वीस वर्षापासून या कराराची होळी करत आहे. एकोणीसशे त्रेपन्न ला हा करार झाला. हा करार यशवंतरावच्या म-, मध्यस्थामध्ये त्यावेळेचे मंत्री, केंद्रीय मंत्री होते, त्यांच्या सहाऱ्याने हा करार झाला आणि विदर्भाच्या काही मंत्र्यांनी त्याच्यावर सह्या केल्या ना, त्याच्यात शेषराव वानखडे वगैरे होते, बी के देशमुख होते. परंतु हा करार जो होता तो यशवंतराव चव्हाणांनी मुंबई वाचवासाठी केला. मुंबई ही गुजरातमध्ये जात होती. गुजरातचे नेते त्यावेळेस मोरारजीभाई देसाई होते आणि ते मुंबईला घेऊन चालले होते, म्हणून त्यांनी विदर्भ हा महाराष्ट्रात आणला आणि हा करार करून विदर्भाचा, विदर्भाचं नुकसान केलं. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये या करारामध्ये तेवीस टक्क्यांनी म्हणजे झोन पडले होते चार. पहिला झोन पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि उर्वरित कोकण, हे चार झोनमध्ये तेवीस टक्के आपली पॉप्युलेशन होती त्या काळात. तर तेवीस टक्क्यांनी ते आपल्याला नोकऱ्या देणार होते, ते सिंचन देणार होते, इंडस्ट्री तेवीस टक्क्यांनी येणार होती आणि तेवीस टक्क्यांनी डेव्हलपमेंट होणार होतं. पण त्यात ते न होता आठ टक्के आज नोकरी नाही. तुम्ही मोठ्या मोठ्या ऑफिसमध्ये पहा, पश्चिम महाराष्ट्राचे ऑफिसर्स आहे आपले, तुम्हाला फोर्थ, फोर्थ लाईन फोर्थ क्लासमध्ये दिसतात, पोलीस शिपाई वगैरे अशा, अशा याच्यात होतात. त्यांनी नोकऱ्या दिल्या नाही, साठ टक्केही नोकऱ्या दिल्या नाही. आणि म्हणून आम्ही विदर्भाची मागणी केलेली आहे, वेगळा विदर्भ झाला पाहिजे. यांचं म्हणणं होतं चव्हाण साहेबाचं किंवा आम्ही हुतात्मे झाले एकशे पाच मुंबईत, ते मुंबईसाठी झाले. मुंबई गुजरातमध्ये जाऊ नये, मुंबई महाराष्ट्रात राहावी ह्याच्यासाठी ते हुतात्मे झाले. त्याचा आमच्याशी काही संबंध नाही. उलटा एकशे दहा वर्ष हा आमचं आंदोलन आहे आणि प्रत्येक छोटे राज्य हे लोक देऊन राहिले, पण आमच्याशी मात्र सौतेला व्यवहार करून राहिले. झारखंड झाला, उत्तराखंड झाला, छत्तीसगड झाला, तेलंगणा झाला, पण विदर्भाबद्दल ते नाव घेत नाही. कोणाचंही नाव सांगतात, बाळासाहेब ठाकरे विरोध करते, तो पवार पवार अजित पवार विरोध करते, असे नाव सांगून टाळतात. म्हणून छोटे राज्य होणं आज काळाची गरज आहे. आज फार वाईट परिस्थिती आहे. चांगल्या या परिस्थितीत दिला तर ठीक, नाही तर आपलं नेपाळ व्हायला काही वेळ लागणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय.
जय जय.